तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता समोरला बघू शकता सी एस एम टी. तर आपण आलेलो आहोत मुंबईला आणि कशासाठी आलेलो आहोत ते तुम्हाला या व्लॉगमध्ये समजणारच आहे. आणि थंबनेल बघून तर तुम्हाला समजलं असेल की आता आपण कुठे आलेलो आहोत. आता थोड्याच वेळाने आपण आपल्या जिथे चाललो त्या लोकेशनला पोहोचणार आहोत. आता दोघं जण चाललेलो आहोत. रितेश येणार होता पण त्याने मधीनच टांग दिली आम्हाला. आता मी आणि पाठी आहे बाबू होता, दोघंच जण चाललेलो होतो मी. तर बघूया काकांनी आपल्याला मस्त की काका किती रुपये घेताल आमच्या घरचे?
सहा सात सात.
किती? एकदम स्वस्त, एकदम कमी याच्यान. आता ओला केली असती तर दोन लक्ष रुपये आमचं संपलं असतं, पण काकांनी मस्त की आम्हाला साठ रुपयांनी सोडतात. चला आता फटाफट जाऊया आणि तुम्हाला दाखवतो. मुंबईमध्ये आलो आणि ट्रॅफिक भेटणार नाही असं कधी होणारच नाही. सगळे ट्रॅफिक आता किती टाइम लागते तर ट्रॅफिक सुटायला. पण टॅक्सीमधून उतरलेलो आहोत. समोरला बघू शकता, तो समजा नवीन ताज हॉटेल आहे, त्याच्या खाली आपला जिथं जायचं आहे तो ताज हॉटेल आहे. चला लवकरात लवकर जाऊया. कसली मोठी बिल्डिंग आहे बघा. हे आपलं आहे तिथं गेट आहे, तिथून जायचं आहे आपल्याला. आता आपण आलेलो आहोत ताज हॉटेलच्या आतमध्ये. इथं मस्त फिरता गेट आहे बघा. चल ये, चल आता मध्ये आलोय. पहिलाच ताकीद दिले, बोलतो व्हिडिओ बनवायचे नाही, पण आपण ऐकणार आहो का? आला इंटरव्ह्यूच एक नंबर आहे इथं.
वेट करायला सांगलं मला दोन मिनटं. टेबल रेडी करताना आपला, तर बघूया आतमध्ये कसा कसा होतोय तो. आलेलो आहोत सी लॉन्चमध्ये. तर सगळे हॉटेल आहेत ते बुक झालेले आहेत. आता याच्यात एक टेबल होता फ्री म्हणून आपल्याला जागा भेटलेली आहे. मेनू कार्ड बघा कसला भारी आहे. आम्ही ऑर्डर केलेला आहे. काय केला घेऊन आहे? चिकन अँड चीज. कितीला आहे? सोळाशे रुपये. तो बघा एकदम शेवटवाला ऑर्डर केलेला आहे. आणि अजून काय केलेलं आहे सांगतो मला. हा याच्यात एक फ्रेश फ्रूट ज्यूस केला आहे, सहाशे पंचवीस रुपये आहे त्याची. आणि एक कोल्ड कॉफी याची साडेसातशे रुपये प्राईस आहे. प्राईस बघून ठेवा कोणाला वाचा असला तर. पाण्याची बाटली मागवलेली आहे, चारशे रुपये. किती आहे? अर्धा लिटर पाणी आहे. अर्धा लिटर असेल ना? चारशे रुपये पाण्याची बाटली बघा. कर चल अनबॉक्सिंग आता. बरं झालं असताना <laughs> चारशे रुपयाचा पाणी. <laughs> आता मागवलेली ऑर्डर येऊन दे लवकरात लवकर आपली. आणि अजून जर भूक लागली तर अजून मागवू आपण. आता ही ऑर्डर आधी टेस्ट बघूया कशी आहे. आता पाच मिनिटांनी येईल बघताय. काय तो बघा चारशे रुपयाचं पाणी. टेस्ट पाण्याला टेस्ट तरी आहे का बघू दे. फुकटचं चारशे रुपये भरलेलं आहे. आपल्यासारखा पाणी आहे काय दुसरं याच्या नाही. <laughs> फुकटचं चारशे होतं तर खालची वीसवाली बिसलरी आणून तरी पिली असते. जाऊ दे. ड्रिंक्स आलेले आहेत. आता दोन ड्रिंक्स मागवलेल्या, एक वॉटरमेलन ज्यूस आहे आणि एक कोल्ड कॉफी. या दोघांची चव बघू कशी आहे. याची तर मस्त आहे, याची बघूया. एक नंबर आहे कॉफी, एकदम ओरिजिनलवाली कॉफी आहे ही. दोघांचं याचं तर पैसे वसूल आहेत, पण याचं पैसे वसूल नाही आहेत, साडेतीनशे. आता अजून काय सँडविच येणार आहे. आता सँडविचची पण टेस्ट बघू कशी लागते आपल्याला. तर मग दुसरी ऑर्डर आलेली आहे सँडविच आणि ड्रिंक्स. तर सँडविचची पण चव बघूया कशी लागते आपल्याला. तर आपली सेकंड ऑर्डर आलेली आहे सँडविच. आता बघूया टेस्ट तर बघूया आधी कशी लागते.
हा टेस्ट तर मस्त आहे सँडविचची, एक नंबर. कधी आलो ती डिश नक्की का सँडविच म्हणजे नक्की का इथं आलो, एक नंबर सँडविच आहे. कर बंद. हम्म हम्म
एक मिनिट चालू ठेवला.
सॉस पण आले बघा, बारकू बारकूच्या डब्याना सॉस पण आलेला दोन. सॉसमध्ये बुडून बघूया असं होतं. चम्मच जायू नाही छान, एवढा मोठा आहे चम्मच जायला बघा, टच पण नाही माहिती सॉसला, एवढा खाली सॉस आहे. ऐसच करा जरा. वाटला केरा
एक नंबर आहे.
कॉफीची टेस्ट कधी, कॉफीची टेस्ट.
कॉफी पण भारी आहे, ज्यूस पण भारी आहे.
सँडविच मधला चिकन आहे ना, चिकन खलास एक नंबर आहे सँडविच मधला चिकन. केरा
वाटतंय पैसे भरले म्हणून.
पैसा वसूल आहे का नाही? सगळा खाऊन झालेला आमचा. बिल किती होते बघायचं आहे आम्हाला. गाईस तुम्हाला आता हॉटेलमध्ये गाण्याचा आवाज येत असेल बॅकग्राऊंडला. मला वाटला कुठला जे लावलेला बिवलेला आहे काय, मी तर समोरला आत्ताच दिसली का कोणतरी गाणी बोलतंय, तुम्हाला दाखवते आता. टिश्यू पेपर आलेले आहे, टिश्यू पेपर सगळं एकदम पॅकेजिंग करून आलेलं ते बघा. बाबा बरंच मोठा आहे. किती आलं दोन दोन आले बघू शकता तुम्ही. जमशेदजी टाटा म्हणजे या ताज हॉटेलचे फाउंडर, समोरलाच मूर्ती आहे त्यांची. आणि बघू शकता कसला मोठाच्या मोठा आरसा आहे. सॅक्सोफोन, इथं रोलेक्सचं वॉच आहेत बघ असलं. आहे आता ताज हॉटेलचा ग्राउंड फ्लोअर बघू शकता कसला आहे. आता आलेलो होतो आपण ताज हॉटेलच्या बाहेर. तर भाई कसा होता आजचा व्ह्यू?
एक नंबर होता. येऊ परत.
तर परत नेक्स्ट मंथ शंभर टक्के येऊ आम्ही. तर आज सॅटर्डे असल्यामुळे सगळे टेबल बुक होते, आम्हाला माहीत नव्हता. ते बोलले की बोलतं सगळे हॉटेल बुक आहेत, बोलतं दोन दिवस अगोदर बोलतं तुम्हाला बुक करायला पाहिजे होता. तर आता आपण कुठे गेलेलो? ती हां सी लॉन्चमध्ये गेलेलो आम्ही.
सी लॉंग.
तिथं एक टेबल आम्हाला भेटला कसा बसा, त्याच्यातच मी हे केला. तर नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा टेबल बुक करूनच येऊ. तर आता आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ताज हॉटेलमधला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू आपण अशाच एका नवीन लोकेशनवर नवीन व्लॉगमध्ये. आतासाठी बाय.